नमस्कार मित्रांनो, घरकुलच्या प्रतीक्षेत असणाऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या योजनेची सप्टेंबर 2024 आणि 25साठी जी यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे, या योजनेची यादी मोबाईलवर ऑनलाईन पद्धतीने कशी डाउनलोड करायची याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच योजनाविषयीच्या नवनवीन अपडेट तुम्हाला या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. सर्वात प्रथम गुगलवर जायचं आहे आणि तिथं टाईप करायचं आहे pmayg.nic.in. या सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे आणि इथे जाऊन एंटर करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्यासमोर एक असा विंडो ओपन होईल. त्यामध्ये उजव्या बाजूला ह्या स्टार या चिन्हावर क्लिक करून हे कट करून घ्यायचं आहे, स्क्रीन दिसत आहे ती. आणि त्यानंतर इथे 3 लाईनवर क्लिक करून हे 3 लाईन दिसत असतील ते पहा, त्या 3 लाईनवर क्लिक करून या 2 नंबरचं ऑप्शन इथे दाखवत आहे आवास सॉफ्ट, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये दुसरं ऑप्शन आहे रिपोर्ट, या रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर सर्वात शेवटी तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, त्यामध्ये beneficiary details for a verification या बटनावर क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर इथे तुम्हाला सिलेक्शन फिल्टरमध्ये जाऊन इथे आपल्याला आपलं राज्य निवडायचं आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य मी निवडत आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. आता मी एक्झाम्पलसाठी नांदेड हा जिल्हा चॉईस करतो आणि त्यामध्ये मी एक्झाम्पलसाठी मुखेड हा तालुका चॉईस करत आहे. तुम्ही तुमचा जे तालुका आहे ते तुम्ही चॉईस करू शकता. आणि त्यानंतर इथे आपल्याला आपलं गाव निवडून घ्यायचं आहे. मी आता इथे एक्झाम्पलसाठी हातराळ हे गाव निवडत आहे. तुमचं जे गाव असेल आणि तुमचा जे जिल्हा असेल ते तुम्ही निवडू शकता. आता मी हातराळ हे गाव सिलेक्ट करतो आणि त्यानंतर इथे तुम्हाला वर्ष चॉईस करायचं आहे. इथे पहिलं 2023-24 असं दाखवत होतं, आता इथे 2024-25चा सुद्धा डाटा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये अशा विविध योजना आहेत. आता इथे मी हे योजना पाहू शकत असाल, केंद्र सरकारच्या अशा अनेक योजना आहेत. ramai awas yojana असेल किंवा प्रधानमंत्री आवास योजना आहे. आता मी इथं प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हे ऑप्शन चॉईस करतो आणि हे ऑप्शन चॉईस केल्याच्यानंतर इथे एक तुम्हाला गणित सॉल्व करायचं आहे, 87 वजा 30. आता जर तुम्हाला हे हार्ड वाटत असेल तर तुम्ही इथे रिफ्रेश या बटनावर क्लिक करून एक नवीन गणित सॉल्व करू शकता. आता 31 प्लस 30, आता किती होतं ह्याचं उत्तर 61. आता मी इथे 61 असं टाईप करून एंटर करतो आणि त्यानंतर तुमच्यासमोर सबमिट केल्याच्यानंतर तुमच्यासमोर तीन ऑप्शन ओपन होतील. त्यामध्ये सबमिट, डाउनलोड एक्सेल आणि डाउनलोड PDF. आता मी काय करतो, डाउनलोड PDF या बटनावर क्लिक करतो, म्हणजे संपूर्ण गावची यादी आपल्यासमोर ओपन होईल. डाउनलोड फाईल आणि डाउनलोड असं क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या गावची संपूर्ण फाईल जी मंजूर करण्यात आलेली आहे ती फाईल ओपन होईल, ती इथे पाहून घ्या. संपूर्ण फाईल ओपन झाल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या गावचा संपूर्ण डाटा तुमच्यासमोर ओपन होऊन जाईल. हे पहा, आता इथे पूर्ण संपूर्ण दाखवत आहे. अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत पुन्हा भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.